कधी तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही लोकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहात, की जिथे जाता तिथे वातावरण हलकं फुलकं, मजेशीर किंवा जिवंत होतं, पण त्याच वेळी आतल्या आत एखादी भावना सतत कुढत असते, काहीतरी अपूर्ण आहे, काहीतरी हरवलंय आणि तुम्ही ते हसत खेळत लपवत चालले असता? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण जर तुमचा जन्म 3, 12, 21 किंवा 30 तारखेला झाला असेल तर तुमचा मुलांक 3 आहे आणि हा मुलांक गुरु म्हणजेच बृहस्पती ग्रहाशी निगडीत आहे. आता गुरु हा ग्रह आहे ज्ञान, धर्म, अध्यात्म आणि सकारात्मकतेचा अधिपती. पण त्याच वेळी हा ग्रह जर चुकीच्या मार्गावर वळला तर तो माणसाला अति बोलकं, हवापालट करणारा आणि बेजबाबदार बनवतो. म्हणून आज आपण पाहणार आहोत की 3 मुलांकाच्या लोकांचं खरं स्वरूप काय असतं, त्यांचं भाग्य कुठल्या वळणावर उभं असतं आणि त्यांनी भक्ती, अध्यात्म व ज्योतिषशास्त्राच्या आधाराने कोणते उपाय अवलंबले तर त्यांचं आयुष्य अधिक स्थिर, भरभराटीचं आणि समाधानकारक होऊ शकतं. 3 मुलांकाचे लोक हे नेहमीच प्रकाशाच्या झोतात असतात. त्यांच्यात उपजत हास्यवृत्ती, बोलण्याचं कसब आणि लोकांना आकर्षित करण्याची विलक्षण क्षमता असते. पण गंमत अशी आहे की जेवढं हे लोक बाहेरून खेळकर वाटतात तेवढेच ते आतून गूढ, संवेदनशील आणि भावनिक असतात. या लोकांच्या मनात अनेक स्वप्न असतात, पण प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी आवश्यक ती चिकाटी, शिस्त आणि संकल्पशक्ती मात्र अनेकदा कमी पडते. यामुळेच 3 मुलांकाच्या व्यक्तींनी त्यांचं ऊर्जा केंद्र बरोबर ओळखून अध्यात्माच्या मार्गावर स्वतःला जोडणं अत्यावश्यक असतं. गुरु म्हणजे शिक्षक, धर्म, न्याय आणि दिशा. आणि म्हणूनच 3 मुलांकाच्या लोकांनी ज्ञानाचा आणि विचारांचा मार्ग धरला तर ते आयुष्यात विलक्षण उंची गाठू शकतात. हे लोक उत्तम शिक्षक, वक्ते, लेखक, कलाकार किंवा तत्वज्ञान शिकवणारे होऊ शकतात, पण त्यासाठी त्यांना आत्मशिस्त आवश्यक असते. यांचा एक मोठा दोष म्हणजे सतत नवीन गोष्टींमध्ये रस घेणं आणि जुन्या गोष्टी अधुऱ्या ठेवणं. त्यांचा उत्साह जलद असतो, पण सातत्य क्वचित. म्हणूनच 3 मुलांकाच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. संकल्प एकच ठेवा, पण तो पूर्णत्वास न्या, कारण त्यांचं भाग्य त्यांच्याच हातात असतं. फक्त त्याला दिशा लागते, जी बृहस्पती ग्रह देऊ शकतो. बृहस्पती ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी गुरुवारी उपास करणं, पिवळ्या रंगाचं अन्न सेवन करणं, ओम ब्रूम बृहस्पते नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हणणं हे अतिशय उपयुक्त ठरतं. याशिवाय 3 मुलांकाच्या लोकांनी गुरुची कृपा वाढवण्यासाठी पिवळ्या फुलांनी विष्णूची पूजा करावी, श्रीरामाचा जप करावा आणि भगवद्गीतेचं वाचन करणं हे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं.
कारण या मुलांकाचे खरे शिस्त स्रोत श्रद्धा, शिस्त आणि शुद्ध विचार आहेत. पण हाच मुलांक वाया जाऊ शकतो जेव्हा या लोकांनी त्यांची ऊर्जा गप्पा, दिखावा आणि क्षणिक समाधानामध्ये खर्च केला तर. म्हणूनच त्यांना त्यांचं खरं आत्मविकासाचं मूल्य समजून घेणं फार गरजेचं आहे. 3 मुलांकाचे लोक खूप नशीबवान असतात, पण त्यांचं नशीब वेळेआधी उघडत नाही. विशेषतः 31व्या वर्षांनंतर त्यांच्या आयुष्यात स्थिरता आणि मोठ्या संधी येतात, पण त्यासाठी त्यांना आधी स्वतःची मानसिकता, वाणी आणि सवयी सुधाराव्या लागतात. बरेच वेळा या मुलांकाचे लोक त्यांच्या आयुष्यात दिशाहीन होतात, कारण त्यांना कोणतीही गोष्ट फिक्स वाटत नाही. म्हणूनच बृहस्पती ग्रहावर विश्वास ठेवून अध्यात्माची वाट स्वीकारल्यावर त्यांच्या आयुष्यात आश्चर्यकारक सकारात्मक बदल घडू शकतात. 3 Mulankachya लोकांनी संगत आणि वातावरण अत्यंत सावधपणे निवडावं. या मुलांकासाठी रामायण, भगवद्गीता, दत्तबावनी यासारखी ग्रंथ वाचन फार उपयोगी ठरू शकतात. राम हा आदर्श गुरु आहे आणि दत्तगुरू हे त्रिगुणात्मक ज्ञानाचं प्रतीक आहे. त्यामुळे ओम श्री गुरुदत्ताय नमः हा मंत्र जप या मुलांकासाठी अत्यंत प्रभावी आहे. आरोग्याच्या दृष्टीने 3 मुलांकाचे लोक खूपच संवेदनशील असतात. त्यांच्या पचन संस्थेवर, यकृतावर आणि कधीकधी थकव्यावर तात्काळ परिणाम होतो. त्यामुळे या व्यक्तींनी खाणं पिणं, योग्य विश्रांती आणि सात्विक जीवनशैली याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पिवळ्या रंगाचे फळ जसं की केळं, पपई, आंबा या गोष्टी बृहस्पतीला बळकट करतात. गुरुवारी झेंडूचे पिवळे फुलं, चणा डाळ किंवा पिवळे कपडे गरजू लोकांना दान केल्याने आयुष्यात चांगली ऊर्जा निर्माण होते. वैयक्तिक आयुष्यात 3 मुलांकाचे लोक प्रेमळ, आकर्षक आणि अत्यंत रोमॅन्टिक असतात, पण त्यांच्या आयुष्यातील अनेक नातेसंबंध सतत चढ उतार अनुभवतात. त्यांचं मन फार पटकन बदलतं. त्यामुळे त्यांना एक नातं टिकवण्यासाठी संयम, समजूतदारपणा आणि जबाबदारीची भावना अंगी बाळगावी लागते. अध्यात्माकडे वळल्यावर हे लोक खूप समजूतदार जोडीदार, पालक किंवा सल्लागार होऊ शकतात. 3 मुलांक म्हणजे केवळ मज्जा नाही, तर मोठं दायित्वही आहे. तुम्हाला जन्मतःच बृहस्पती ग्रहाची ऊर्जा लाभलेली आहे. आता ती ऊर्जा खर्ची घालायची की योग्य मार्गावर वळवायची हे तुमच्याच हातात आहे. जर तुम्ही ती भक्तीच्या, साधनेच्या आणि ज्ञानाच्या मार्गावर लावली तर तुम्ही तुमचंच आयुष्य नाही तर इतरांचंही आयुष्य उजळवू शकतात. ओम बृम बृहस्पते नमः या मंत्राने तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात करा आणि प्रगतीचा मार्ग अनुभवा.
पुढच्या व्हिडिओत आपण 4 मूलांकाच्या लोकांच्या अद्वितीय ऊर्जांबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्हाला 3 मूलांकाच्या व्यक्तींबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, खास करून 3 मूलांकाच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.